सर्वांना नमस्ते, सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा आज आहे होळी. तर होळीसाठी बघा मी आता काय काय तयारी केलेली आहे. तर होळीसाठी बघा आपण नैवेद्य बनवून घेतलेले आहे. होळी म्हटलं तर पुरणाची पोळी आलीच. तर बघा या ठिकाणी आमटी, भात, कुरडई, भजी हे सर्व नैवेद्यासाठी बनवलंय. यानंतर बघा या ठिकाणी आपण तांदूळ घेतलेले आहेत, सातू घेतलेत, एक दिवा घेतलाय, हळदी कुंकू घेतलाय, यामध्ये कापूर घेतलाय, अगरबत्ती, घंटी हे सर्व आपण पूजेसाठी घेतलंय. बघा पूजेसाठी फुलं घेतलेत. आपल्याकडे अजून फुलं आहेत पण ताटामध्ये बसत नाही म्हणून मी फक्त दोनच ठेवलेले आहे. तर बघा या पद्धतीने आपण अशी तयारी करून घेतलेली आहे होळीच्या पूजनासाठी. तर बघा एक मोठा तांब्या पण आपण भरून घेतलेला आहे पाण्याचा. हे बघा या ठिकाणी आपली सर्व तयारी झाली. तर आता आपण आहे ना हे नैवेद्याचं ताट आणि तांब्या घेऊन आपण आपल्या अंगणामध्ये जाऊ आणि खालची तयारी करून घेऊ, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवते.
येऊ ना भाऊ.
बस काय
मी म्हणलं
हा हा घेते ना असं.
लाईट नाही ना.
तो ओले नाही व्हायच्या काय नाही.
फरशी ठेवली ना?
हा फरची ठेवली ना खाली.
मध्ये काहीतरी घालायला होतं ताई पहिलं.
हम्म.
काय नाही का
बरोबर आहे ना, असं हे करा, वरती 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 घ्या असं.
वरती नाहीच.
नाही नाही एक असं असं हा
इथे.
भाजी पण असते.
गाठी दिलं.
त्यांनी आणली गाडी.
आणली ना गाठी.
होळी झाल्यावर दुसऱ्या दिवशी पाडवा येतो ना का?
हम्म पाडव्याला असती गाठी.
दुसऱ्या दिवशी काय होतं?
पंधरा दिवसांनी येतो.
कडक हवा असतो मग.
कडन गाठी त्याच गाठी महिलांना आणि कड पुरुषांना असतं हातात.
हा हा ए रांगोळी काढू ना आधी.
असं.
काढू ना.
हा
बोला आलं का?
हा बोलतो रांगोळी फुलं ठेवू नाही फुलं लय.
आतून नाही काढा, बाहेरून काढ ना पटापटा पटा. मोठी मोठी काढ, फक्त कलर मारताय ना असं. हा काढ.
उठाव नाही नाही उठाव नाही दिसत. त्या पांढऱ्याच्यात तिकडं कर, तिकडं त्या पांढऱ्याच्यात कर.
पांढऱ्या ह्याच्यात नाही ना जमत.
ते उठाव नाही दिसत.
करायचं आता कसं?
हा झाले झाले, चला.
घ्या.
हा पेटवाय.
ही वडी घे, देऊ का कापराची?
ठेवायचं त्याच्यात पेटवतो मग.
हम्म.
वाज होत नाही या साईडला.
हा ती कापूर दे तिकडं, म्हणजे पटकन आहे ना पेटत.
पेटलं सगळं इकडं.
हा पेटल, इकडून पेटलं पण पेटलं.
हा पेटन ते इकडून पेटलं की पेटणार नाही.
इकडं आग लागली का?
हा चला आता आपण पूजा करून घेऊ.
पूजा करून घ्या आता.
तिकडून बस, तिकडून तू तिकडून.
तुम्ही इकडं असं
हा
थांबा, आता आम्ही दोघी पूजा करतो, तुम्ही नंतर घ्या. नाही
हा
ते पूर्ण लक्षात आवाज होतो.
मी तिकडून बसू का?
पहिलं पाणी घालायला लागेल ना.
पाणी शेवटी असतं ना.
हा ना,
हा पाणी शेवटी असतं.
पाणी शेवट.
पहिला दिवा लावून घे.
जळवतात का? ओ काकू, ह्यो जळवतायत का मला सांगा.
काय
ह्याला का जळवतात हे म्हणायला लागले.
काय म्हणतो तेच कळा ना मला, तुझी भाषाच कळा.
काय कशाला जळवतात ह्याला?
अरे सण असतो बा. पूजा
हा करतात ना,
हा
त्यांच्या गावाला नाही करत का?
तेच त्याला म्हणते ना.
करतात ना, करतात करतात की आमच्या गावामध्ये सगळं करतात.
आणि मग काय म्हणतो असं काय करतो?
काय काय करतात तुमच्या गावात?
तुम्ही काय करायला लागले तीच करते.
तेच का?
हा म्हणे
फक्त वेगळ्या पद्धतीने करतात.
हो.
पहिल्यांदा आग लावतात, नंतर नैवेद्य ठेवतात, नंतर दिवा लावतात आणि नंतर का सगळं पाणी फेकतात आणि ज- काप का- कापूर परत टाकतात आणि झाले.
त्यात नाही पडन ते गौरी.
आणि आ- आ-
आहे नाही. थांबा,
चला ताई, चला.
चला चला चला. हं.
काय
एकच झाला वाटतं, दुसरा आहे ना आता.
आरती तीन करून पाच
हम्म. पाच पाच पाच.
पाच चालू सुरू.
हा तो आला ना खाली.
तिकडे जाऊन हा इथला नवीन झाला.
झालं ना, या हो.
वाकडं कोणीकडं वाकडं आता लय वल्ल झालं ना.
बघ.
हम्म. हम्म.
अंकल आम्हाला.
भाभीने आणला ना रंग.
हा, तेच ना.
थांबा, आता रंग लावायचा अजून आपल्याला.
हा. गेली जळून, गेली जळून,
काढ ना. काढायची अगं बाजलेली तेल प बाजून आणायला सांगितले तुम्ही.
जळून गेली. आता ते बघा तिथं असं माणूस.
ये रंग है,
ये रंग.
गुलाल है.
हम्म. कॉलनीतील सर्व महिला आल्या होत्या होळी पूजनासाठी, तर छानपैकी होळी पूजन केलं, त्यानंतर कलर लावला आणि आता मी घरी आली. घरी आल्याच्या नंतर बघा आता पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला होता. फक्त पुरणपोळीच आपली गरम गरम बनवायची राहिलेली आहे. आणि मग पुरणपोळी या सर्वजण पुरणपोळी खायला.